जय हिंद मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती aabakale दोनशे ब्याण्णव. तर मित्रांनो, आज आपण बघ बघताय की दोन हजार तेवीस मध्ये सतरा हजार ते अठरा हजार पदांची भरती घेण्यात आली होती. त्यामध्ये हे दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये झालेले पुणे सिटी, पुणे शहर पोलीसचे विद्यार्थी आहेत. तर अं, नमस्कार मित्रांनो. का हा. तर तुम्ही बघू शकताय, तुमच्यामध्ये सोबतच भरती करणारे हे मित्र आज शहर पोलीस या ठिकाणी हजर झालेले आहेत. तर आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया की भरती करत असताना त्यांचं स्ट्रगल कसं होतं आणि भरती झाल्यानंतर काय वाटतंय.
जय हिंद सर.
हा. तर कसं वाटतंय तुला भरती झाल्यानंतर, काय काय फिलिंग आज?
एक अं, वेगळाच फील असतो भरती झालेला, म्हणजे पहिल्यापासून जे पहिलेलं स्वप्न असतं ते पूर्ण झालेलं आहे आज.
हा. हम्म.
असा फील येतो भारी, असं वर्दी घातल्या घातल्या जेव्हा पहिल्यांदा वर्दी घालायला भेटली तर आल्या आल्या फील असा असतो अंगावर, म्हणजे काय सांगू शकत नाही आपण फील काय असतो त्याचा.
तर भरती करत असताना तू तुझं स्ट्रगल कसं होतं, म्हणजे ग्राउंड आणि लेखीला कशा प्रकारे अभ्यास केला थोडंफार?
म्हणजे मी घर सोडूनच बाहेर राहत होतो, स्टडी सांभाळायला घेतलेली माझी मी.
हम्म.
स्टडी लोटून पुसून स्टडी सांभाळून सगळे ऍडमिशन हे सगळे करून मॅडम तिथल्या मला तीन साडेतीन हजार रुपये देत होते. मेस लावून स्टडी पुसायची, लोटायची, त्याचे पैसे भेटायचं, त्यातून सगळा खर्च भागवत माझं मीच घरी आई एक टाइमचा डबा द्यायची, एक टाइमची मेस लावलेली. दोन एक वर्ष बाहेर होतो, घराच्या बाहेरच होतो भरतीसाठी.
बरोबर आहे. म्हणजे दोन ते तीन वर्ष घरापासून सगळ्या गोष्टीचा त्याग, त्याग नाही म्हणता ना, पण कंट्रोल केलाय की घरामध्ये मिळणारं जे काय चांगलं चांगलं जेवण असेल, आता की बाहेर गेल्यानंतर कशी अवस्था असते, खाणं पिणं कशा प्रकारे असते, तशा पद्धतीमध्ये यानं बाहेर राहिला, बाहेर राहून तीन वर्ष प्रॅक्टिस केली. आणि विशेष म्हणजे याचं सांगायचं झालं तर लेखीला शहाण्णव मार्क पडलेले आहेत आणि ग्राउंडला चव्वेचाळीस मार्क पडले आहेत. आणि विशेष म्हणजे हा जो विद्यार्थी आहे यानं पहिल्याच भरतीमध्ये भरती झालेला आहे. अशी खूप उदाहरणं आहेत ते आता की नवीन भरतीमध्ये की जास्तीत जास्त मुलं ही पहिल्याच भरतीमध्ये सक्सेस झालेली आहेत, त्याच्यामध्ये ही उदाहरणं आहेत. तर तू काय सांगशील आता पहिलं स्ट्रगल आणि आता भरतीबद्दल काय बोलशील?
तर पहिल्यांदा अभ्यास करताना नाही का असं परिस्थिती अशी असल्यामुळं अभ्यास करणे साहजिकच होतं. आणि भरती झाल्यानंतर ज्यावेळेस मी पहिल्यांदा भरती घातली त्यावेळेस पूर्ण जग जिंकल्यासारखं वाटलं नाही का. आणि ज्यावेळेस माझं पहिलं पेमेंट झालं त्यावेळेस आ- घरच्यांची जी स्माईल होती नाही का, घरच्यांची जी आनंद तो खूप मोठा होता सर. म्हणजे पूर्ण परिस्थिती माझी बदलून गेली आता.
नाही नाही, बरोबर आहे, खरंच आहे की आपण बघितलं तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के विद्यार्थी हे गरीबच आहेत भरती करणारे. आणि असं नाही की बाबा त्याला क- पूर्ण सपोर्ट असतोय, खूप अड अडीअडचणीमधनं प्रत्येकाला यावं लागतं आणि तशीच ही घडलेली सर्वजण आहेत. कसं काय वाटतंय भरती आणि अगोदरचं स्ट्रगल?
सर, भरती होणं म्हणजे एवढं पण सोपं नाही आत्ताच्या काळामध्ये.
बरोबर आहे.
अं, खरंच लय अवघड आहे भरती होणं पण. ग्राउंड झालं, पेपर झालं सर, खरंच अवघड आहे. तर मी दोन हजार एकोणीस पासून अं, भरती क्षेत्रात उतरलो. पहिलं आर्मीचं नाही का ग्राउंड द्यायचो. अं, एक वर्ष गेलो आर्मीला, राहुरीला भरती होती, तिथं काही झालं नाही, हाईट बसली नाही, तिथं खूप वाईट वाटलं मला. नंतर परत एकवीस मध्ये निघाली होती, खडकीला होती आर्मीची, तिथं सगळं झालं, सिलेक्शन झालं, शेवट फक्त लिस्टला नाव नाही आलं सर मला, तिथं पण खूप वाईट वाटलं. मग अभ्यास चालू केला, अं, पहिलीच भरती सर माझी पण.
ही पोलीस भरती पहिलीच आहे.
पेपर पहिलीच पहिलीच.
अगोदर आर्मीचं आर्मीची तयारी करत होता, तिथं पण अपयश आले.
आर्मीचा आर्मीच करतो
किती वेळा अपयश सहन करून अपयश पचवणं पण खूप गरजेचं आहे बरं का.
सर. मी वनरक्षकला पण होतो, तिथं पण माझा सतरा अकरा टाइम आलता.
हे बाप हम्म.
अकरा सेकंद माझे दहा मार्क गेलते ग्राउंडचे. तिथं ती माझे दहा मार्क आले असते तर मी वनरक्षकला पण झालो असतो.
बघा, वनरक्षकला पण रिझल्ट आला असता.
तिथं पण दुःख झालं.
फक्त दहा सेकंद, दहा सेकंदानं तो दहा मार्क गेले. दहा सेकंद ना मायक्रो सेकंद, दहा सेकंदामध्ये मार्क गेले तिथे.
दहा सेकंद, दहा दहा सेकंद.
तर हे हे दुःख फक्त ज्यांना करत आहे ना त्यालाच माहित आहे. बाकीची लोक फक्त अंदाजा लावते ती की बाबा यांना असं केलं तसं केलं. आपण जे संघर्ष केलेला असते ना, लोक तो संघर्ष मोजत नाही. ते फक्त आपल्या अपयशाला आपल्याला दोन मिनिटात नाव उठून बाजूला निघते. परंतु त्यामागे किती प्रयत्न घेतलं, किती काय काय केलं ह्याचा कोणी विचार करत नाही. तर आता हम्म
सकाळचा डबा सर यायचा आम्हाला, अं, तेच आम्ही दोन टाइम खायचो.
बघा,
मी पण लॅबमध्येच होतो नाही का. लॅब नाही का साफसफाई करायचो लॅबचं नाही का, बघाय बघायचं सगळं. हजार रुपये द्यायचे, सीट द्यायचे आम्हाला. ते लॅब साफ बीफ करून, ग्राउंड बिन करून सर, लिखी बिकी व्यवस्थित. पन्नास मार्क आहे सर मला ग्राउंड लिहितं
आउट ऑफ मारले पन्नास पैकी.
आणि नव्वद लिखीला आहेत
बापरे, पन्नास पैकी पन्नास. लक्षात ठेवा जरा, पन्नास पैकी पन्नास आउट ऑफ ग्राउंड मारले आणि लेखीला.
सर. माझा वर्षभर गोळा जात नव्हता. मी इतकी प्रॅक्टिस केली गोळ्याची. मी इथं साडेआठ मीटर गोळा ते जास्त फेकलाय, आठ सत्तर गोळा फेकलाय सर मी, पहिलाच फेकलाय ते
बापरे, खरंच अभिमानास्पद आहे बरं का की आर्मीची तयारी करणारा म्हणजे कसं असते, तो फक्त ह्याच्यामध्ये रनिंग मध्ये हे असते, परफेक्ट असते. आणि तिकडून येऊन पोलीस भरतीची तयारी चालू केली. त्यानंतर गोळा झिरो होता, म्हणजे कमी होता गोळा, तो गोळा आउट ऑफ केला.
सर. हसायचे मुलं मला नाही का. मा- वजन पण कमी आहे, म्हणजे आता पण कमी आहे, बावन्न किलो वजन आहे माझं.
म्हणजे खरंच
तेवढा तुम्ही फेकायचं, आता पण फेकतो. आता गेलो उठून तरी फेकणार नाही तेवढा.
हे कॉन्फिडन्स आपल्यामध्ये असला पाहिजे. वजन वय काय नाही, माणसाची जिद्द असली ना माणूस मग जग जिंकण्याची तयारी असते माणसाची. फक्त जिद्द असली पाहिजे आपल्यामध्ये करून धावण्याची.
जय हिंद सर. सर, सगळेच पोलीस भरती करणाऱ्याची कशी परिस्थिती सर्वसाधारण असते सर. अं, तर तेच आता परिस्थिती बदलायची तर कशी, तर मग आता पोलीस भरती करू, असं करू, तर मग त्याच्यातूनच पोलीस भरतीची सुरुवात केली. अं, मागच्या वर्षी पोलीस भरतीला उतरलो, वर्धा वेटिंग, मुंबई वेटिंग, त्याच्यामुळे थोडंसं खचून गेलोय. मग काय एक दीड वर्ष सर्वसाधारण परिस्थिती असल्यामुळं घरी गेलो एक एखाद वर्ष. मग परत एम एस एफचा मेसेज आला, फुलना ते काय म्हणतात ना, हा फुलना फुलाची पाकळी म्हणून ते एम एस एफची ट्रेनिंग केली.
फुल ना फुलाची पाकळी. बरोबर
म्हणलं नाहीच कोणीकडे झालं तर एम एस एफ तरी करू.
बरोबर.
<clears throat> तर मग M S C M S एफची passing out होईपर्यंत तरी एम एस एफ म्हणजे अं, याचे फॉर्म भरण्याची डेट आली. मग M S F passing out केलं आणि इकडं तयारीला लागलो परत.
मग काय, मग दोन तीन महिने परत रिकवर केला अजून अभ्यास आणि सर शेवटी यश आला आणि पुणे शहरला झालो सर भरती.
सांगण्यामध्ये जर हे सोपं वाटत असेल तर ह्याच्या मागचं स्ट्रगल किती आहे त्याच्या त्याला माहित आहे की काय काय खास्ता खाल्ली आणि किती स्ट्रगल केले, काय संघर्ष होता तो त्या त्या एकट्याला माहित आहे. बाकी आपण अंदाजा लावतोय. आज तो यशस्वी झाला म्हणून सगळे लो- गाव त्याचं कौतुक करत असेल, आणि तो जर यशस्वी झाला असता तर त्याच्या संघर्षाची चर्चा कोणी केली नसती. अरे बाबा नाही तू काहीतरी कशात तर असाच होता, करत नव्हता, हे ते. त्यामुळे आपण पण आहे ना पूर्ण ताकदीनं लढायचंय, पूर्ण ताकदीनं मेहनत करायची, तेव्हाच आपल्याला यश भेटणार आहे.
जय हिंद सर, माझं नाव युवराज मोरे. मी आता ह्या क्षेत्रात अ, म्हणजे दोन भरती केल्यात, याच्या आधीची आणि चालूची. गेल्या भरतीमध्ये मी पुणे ग्रामीणला फॉर्म भरला होता. मला त्यावेळेस काय माझं ग्राउंड एवढं चांगलं नव्हतं, कारण मला पाहायला इंजुरी होती. त्यावेळेस फक्त ग्राउंडला मला अडतीस मार्क मिळाले. मी लेखी नव्वद मारली, पण त्यावेळेस मेरिट लागले एकशे एकोणतीस. मग एका मार्काने वेटिंगला राहिलो. परत काय पुणे ग्रामीण असला या जिल्ह्याची जागा सुटते का कोणाची, एकमेक राहिलोच मग तिथं. मग गावात आता मी त्यावेळेस गावात प्रॅक्टिस करत होतो. गावात असं आता म्हणजे परिस्थिती अशी की गावात खेड्यापाड्यात पोलीस पण कमीच असतात ते.
बरोबर आहे.
मग गावात आता करत राह- राहत होतो गावातली माणसं. मग राहिल्यावर प्रतिक्रिया गावातली माणसाच्या ऐकून असं डोळ्यात पाणी यायचं माझ्या. आता सुद्धा माझ्या ते की ती प्रतिक्रिया त्यावेळेस ऐकलेली मी गावातल्या लोकांची की असं असं झालं तुझं, तसं झालं होत असतो हे ते असं म्हणजे ऐकाय भेटलं. पण मी एक दोन महिने माझ्या त्यात गेलं, खचून गेलो. परत म्हणलं नाही, खचून जायचं नाही आपल्याला, तू करू शकतोय. एक मार्काने राहिला म्हणजे तू करू शकतोय. त्यामुळं मग मी काय केलं, इंदापूरमध्ये गेलो. तिथे ऑयस्टर अकॅडमी म्हणून होती, त्या अकॅडमी जॉईन केली. एक वर्षभर चांगली प्रॅक्टिस केली. आम्हाला घरात असा डबा घरून येत होता, एका टा- एक वेळेस दोन टायमाचा डबा येत होता. परत खचून अभ्यास केला. काय जर झालं तर म्हणलं ह्या वर्षी आता थांबायचं नाही, पुन्हा धावायचं. मग शेवटी इथं पुणे शहराला करून धावलो जे गावात होतो. मग ज्यावेळेस मी गावात पोलीस झालो असं गावात कळलं, त्यावेळेस एवढं फोन आलं, अरे बापरे कोणाला फोन उचला समजा, एवढं फोन आलं. म्हणजे कुणाला काय बोलावं कुणाला काय बोलावं, सगळे असे कौतुक करत होते. ज्यावेळेस मी झालो नव्हतो आणि जे ज्यावेळेस झालो त्यावेळेस प्रतिक्रिया ऐकून असं म्हणजे सांगता येणार नाही शब्दात, अशी प्रतिक्रिया होती लोकांची आणि माझी बी. मला काय त्यांना बोला समजत होत नव्हतं.
म्हणजे आपण जेव्हा भरती करत असतो त्यावेळेस लोक इतकं नाव ठेवते, टोमणं मारते, ते काय काय बोलते ते आपल्या जवळचेच.
लय ऐकाय भेटतंय.
पण जेव्हा आपण सक्सेस होतो, मग सक्सेस कुठल्याही क्षेत्रात असू द्या, सक्सेस झाल्यानंतर मग तीच लोक, ती टोमणं मारणारे, नाव ठेवणारे लोक आपलं कौतुक करतात.
हा, लय ऐकाय भेटलं तसं.
आणि असा हा ही सिच्युएशन ना प्रत्येक भरती करणाऱ्या पोराच्या लाईफ मध्ये शंभर टक्के येते. अगोदर प्रत्येकाला नाव ठेवते ती, आणि जेव्हा सक्सेस झाला ना सगळीच कौतुक करतात.
एवढंच सांगेन की भावांनो, तुम्ही लढत राहा, कुणी बी काय म्हणू द्या, तुम्ही करत राहा. अपयश आलं तर पुन्हा प्रयत्न करा.
खचून जाऊ नका.
हा, घरची प्रतिक्रिया वगैरे.
मी ज्ञानेश्वर पांडुरंग लांगे, मी नाशिक जिल्ह्याचा आहे. नाशिक जिल्ह्यामध्येच माझी मी अकॅडमी लावली होती सर. मी दोन हजार अठरा पासून पोलीस भरतीची तयारी करतो. तर अं, नाशिक जिल्ह्यामध्ये जे उदय अकॅडमी आहे ते माझं गाव ते उदय अकॅडमी यामधलं अंतर कमीत कमी पंचवीस ते तीस किलोमीटरच होतं. दररोजचं मी अपडाऊन करायचो. तर मी दोन हजार एकोणावीस पोलीस भरतीसाठी इथे पुणे सिटीलाच फॉर्म टाकला होता. तर तेव्हा मी इथं लेखीच्या कटऑफमध्ये पाच मार्कांनी राहिलो होतो. त्यानंतर मी पुन्हा आता दोन हजार एकवीस बावीस बावीस तेवीसच्या भरतीमध्येच डबल इथं जे माझं स्वप्न होतं पुणे सिटी, तिथेच आज मी पोलीस झालो. आ- तेव्हाच्या पर परिस्थितीत आणि आता मी वर्दी नाही का घातल्यानंतर जी फिलिंग निर्माण झाली, अतिशय आनंद होतो. अ, कठीण परिस्थितीतून जावं लागतं. प्रत्येक जो पोलीस भरती करणारा विद्यार्थी त्याला खूप कठीण प्रसंगामधून म्हणजे नाही का मेहनत घेऊन इथपर्यंत संयम ठेवून इथपर्यंत पोहोचावं लागतोय. म्हणजे पोलीस भरती करणं हे सोपं नाही, जितकं आपल्याला वाटतं तितकं सोपं नाही.
बरोबर आहे,
तर माझी वनरक्षक मध्ये पण सर दोन हजार आता मागच्या भरतीमध्ये समजा आता ही दोन हजार चोवीसचीच भरती वनरक्षक ते ठाण्याला मी पाच मार्कांनी राहिलो. तिथं पण असं फील झालं का अरे आपल्याला खचून म्हणजे गेलतो, तरी पुन्हा मी तयार झालो, पुन्हा मी प्रयत्न पहिल्यापासून तयार केले आणि आपली दोन हजार बावीस तेवीसची भरती पुन्हा पडली. त्यानंतर मी पुणे सिटीलाच फॉर्म टाकला आणि आज पोलीस झालो. तसेच माझ्या घरची तर परिस्थिती सांगायची तर खूप गरीब परिस्थिती होती. त्यानंतर घरचे पण म्हणजे खूप असे काय आता चार ते पाच वर्ष झाले पोलीस भरती करतो, हा काय पोलीस होणार असे म्हणजे समाजामधून मला अशी वागणूक भेटायची म्हणायची, पण मी कधीच जिद्द सोडली नाही.
बरोबर.
मित्रांनो, तुम्हाला पण मी असं सांगतो की तुम्ही पण आहे ना नेहमी कायम जिद्द आहे ना, संयम शेवटपर्यंत टिकून राहा आणि यशस्वी व्हा, नक्की तुम्हाला यश मिळेल.
शंभर शंभर.
जय हिंद सर.
खरंच अं, सर्वांचं जे स्ट्रगल आहे ना, एक इन्स्पायरिंग आहे, मोटिवेशन सगळ्याला भेटण्यासारखं आहे. बरं, आता मला एकच म्हणायचंय, तुम्ही तुमच्या स्ट्रगल मधनं आता तुमचे तुम्ही तर आता सक्सेस झालाय, पण आता मुंबई पोलीसचा पेपर बाकी आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगचाल या नवीन पोरांना की बाबा कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला पाहिजे, काहीतरी मोटिवेशन भेटावं असं तुम्हाला काय वाटतंय, काय कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला पाहिजे?
सर सातत्याने अभ्यास केला पाहिजे.
हम्म सातत्य.
सातत्याने अभ्यास केला पाहिजे. पेपर होईनच सर. आता एक तो विषय असा होतो, अं, काय होतं, पेपर थोडा लांब लागे पोरं अभ्यास करीत नाहीत.
पेपर होणारच आहे, सातत्य.
सातत्य लय महत्वाचं सर.
हा, बरोबर, सातत्य असलं पाहिजे. त्यानंतर
म्हणून सोडून देतात पोरं, फक्त सातत्य.
आई वडिलांची अपेक्षा बघून प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे की आपल्या आई वडिलांना आपल्या काहीतरी अपेक्षा आहे, त्यांच्या अपेक्षेसाठी त्यांच्या आनंदासाठी आपण भरती केली पाहिजे, चांगला अभ्यास केला पाहिजे, एवढंच सांगन. कारण घरच्यांनी खूप अपेक्षा लावलेल्या असतात आपल्याकडून. गावात पण आई वडील लोक नाव ठेवतात नाही का, तुझं पोरगं इकडे तिकडे फिरतंय, काय करतंय, भरती होईन का नाही. गावाची सगळे टोमणे मारून जे आपल्या आई वडिलांना बोलतात त्याच्यावरती सगळे मात करून आपण भरती करून दाखवलं पाहिजे, भरती होऊन दाखवलं पाहिजे आई वडिलांना, एवढंच बघून.
आता सर्वांना एकच सांगतो, आपलं सातत्य ठेवा, संयम ठेवा आणि अभ्यास, ग्राउंड जे काय असेल आपलं पुढे आलेलं जे काय टार्गेट आहे त्या टार्गेटला अचीव करण्याचा प्रयत्न करा. आणि पुढच्या वर्षी म्हणजे या भरतीला तुम्ही पण या पोरांच्या सोबत बसणार अशी जिद्द ठेवा मनामध्ये. आणि जे आता नवीन भरती झाले, तुमचं खरंच खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप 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 साऱ्या शुभेच्छा. जय हिंद.